भजे टाकलेत फ्रेंड मी मस्तपैकी बघा, एक एक घेऊन आपल्याला जसे येतात तसे मस्तपैकी बनवलेत. लोखंडाच्या कढईतच म्हणलं आज भाजून तळून सगळं तळातळी मळामळी करावा, तर ह्याच्यातच तळायचं चाललंय. हे आहेत कांदा भजी आपले बघा. या ना इकडं. तर भाजलेत आता मस्तपैकी. हा बघा काढून घेते हे. हां कसे झाले तू
मार्केटपेक्षा भारी झाले.
बघू दे.
या.
घरी केलेले कसे वेगळेच असतात आपली चव.